ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उसने दिलेल्या पैशाच्या वादातून धारदार शस्त्राने सोनाराचा खून, चंदगडमधील घटना. उसने दिलेले पैसे परत केले नसल्याच्या रागातून बाळकृष्ण अनंत सोनार सध्या राहणार तुडये, मूळ गाव कालकुंद्री, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, वय साठ यांची धारदार विळ्याने सपासप वार करून हत्या केली.
संशयित आरोपी रमेश बाबू पाटील, राहणार तुडये, तालुका चंदगड याला चंदगड पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. बाळकृष्ण सोनार हे सोने चांदीचे खरेदी विक्रीचे व्यापारी आहेत. गावागावात फिरून ते सोने चांदीची विक्री करतात. व्यवसायाच्या भांडवलाकरिता रमेश बाबू पाटील यांनी बाळकृष्ण सोनार यांना काही दिवसापूर्वी एक लाख तीस हजार रुपये उसने दिले होते. अनेक वेळा पैशासाठी तगादा लावूनही सोनार याने पैसे दिले नाहीत. दरम्यान आज मंगळवारी दुपारी एक वाजता धामणे कर्नाटक हद्दीतून स्वप्नवेल पॉईंटकडे जाणाऱ्या डोंगरात मोटरसायकलवरून रमेश याने बाळकृष्णला नेले व मध्यस्थांमार्फत आपला प्रश्न सोडवूया असं खोटे बोलून त्याला स्वप्नवेल पॉईंटकडे नेलं. त्यानंतर घनदाट जंगलात त्याच्यावर विळ्याने प्राणघातक हल्ला केला. यामध्ये बाळकृष्ण गंभीर जखमी अवस्थेत पडले. घाबरलेल्या रमेशने घराकडे पलायन केलं. जखमी अवस्थेत असलेल्या बाळकृष्ण यांनी आपल्या मोबाईलवरून चंदगड पोलिसांना ही माहिती दिली. आपण कुठे आहोत याची माहिती दिल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांचे एक पथक घटनास्थळी आणि दुसरे पथक रमेश याला पकडण्यासाठी तुडये येथे दाखल झाले. रक्ताने माखलेले कपडे धुत असताना रमेश याला पोलिसांनी अटक केली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.